Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
वीज वाहिन्यांच्या कामाचा शुभारंभ. भोसरी विधानसभा मतदारसंघातील दिघी, चिखली, जाधववाडी, सोनवणे वस्ती परिसरातील विजेचा प्रश्न निकाली निघणार आहे. आमदार महेश लांडगे यांच्या हस्ते भूमिगत वीज वाहिन्या टाकणे, रोहित्राची क्षमता वाढवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाणही घटणार आहे. चिखलीतील सोनवणे वस्तीमधील रोहित्राची क्षमता वाढवण्यात येणार आहे. तेथे तीनशे पंधरा ऐवजी सहाशे तीस केव्हीचा रोहित्र बसवण्यात येतोय. राम मंदिर, गाथा कॉलनी, पाटील नगर भागातील विद्युत वाहिनी भूमिगत टाकण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण कमी होणार आहे. विकास आश्रम चिखली गावठाण येथे अतिभारित विद्युत वाहिनीस पर्यायी केबल टाकण्यात येते. चिखली भागासाठी नवीन फीडरपीळ बसवण्यात येते. सोनवणे वस्तीमधील जुन्या झालेल्या वाहिन्या बदलल्या जाणार आहेत. तिथे नवीन वाहिन्या टाकल्या जाणार आहेत. शेलार वस्ती आंबेडकर भवन येथील वाहिन्या भूमिगत टाकल्या जाणार आहेत. जाधववाडीतील बोल्हाई मळा येथे नवीन ट्रान्सफॉर्मर उभारण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या भागात वीज पुरवठा सुरळीत होणार आहे. दिघीतील साई पार्क माऊलीनगर परिसरात वीज वाहिन्या भूमिगत करण्यास सुरुवात झाली आहे. समाविष्ट भागातील विविध गावांमधील रोहित्रांची क्षमता कमी होती. जास्त क्षमता असलेल्या रोहित्र बसवण्यास सुरुवात झाली आहे. अनेक भागातील विद्युत वाहिन्या रस्त्यावर होत्या, त्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी विद्युत वाहिन्या भूमिगत करण्याच्या कामाला प्रारंभ केलाय. त्यामुळे सातत्यानं वीज पुरवठा खंडित होणार नाही, अशी माहिती भोसरी विद्यमान आमदार महेश लांडगे यांनी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.